राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, Rashtrapratham News.
Kolhapur शहर आणि परिसराला महापुराचा वाढता धोका लक्षात घेता प्रस्तावित शक्तीपीठ महामार्ग तातडीनं रद्द करण्याची मागणी इंडिया आघाडीकडून करण्यात आली आहे. या मागणीसाठी आज करवीर निवासिनी श्री अंबाबाईच्या चरणी साकडे घालून सरकारला सद्बुद्धी देण्यासाठी विशेष प्रार्थना करण्यात आली. शक्तीपीठ महामार्ग शहराच्या निसर्ग आणि पर्यावरण रचनेला घातक ठरणार असल्याचा आरोप करत नागरिकांनी आणि नेत्यांनी या आंदोलनात सहभाग घेतला. आणि यावेळेस इंडिया आघाडीचे नेते राजू शेट्टी यांनी म्हटलं आहे की महापुराचा धोका टाळायचा असेल तर महामार्ग रद्द करण्याशिवाय दुसरा पर्याय नाही. सरकारने तातडीने हा निर्णय घ्यावा. या आंदोलनात शिवसेना ठाकरे गट जिल्हाप्रमुख रविकिरण इंगवले, सहसंपर्क प्रमुख विजय देवणे, काँग्रेसचे सचिव काँग्रेसचे सचिन चव्हाण, राजू लाटकर आदी प्रमुख कार्यकर्ते उपस्थित होते. नागरिकांमध्ये या मागणीला जोरदार पाठिंबा मिळत असून प्रशासनाने या प्रश्नाची गांभीर्यानं दखल घ्यावी अशी मागणी केली जाते आहे.